चला. तिकडे जाऊ नको, ये. होमवर्क करू.
मम्मा, आपण होमवर्क करायचं.
हा, करू बाळा. इथं बसायचं, इथंच करायचं. ठीक आहे, ठीक आहे. काय काय दिले बाळा तुला होमवर्क टीचरने?
मम्मा, इथे काय?
काही नाही, रुमाल.
चिन्ह.
रुमाल ठेवलेला.
का?
तुला पुसायला ते काहीतरी शाळेमध्ये काहीतरी केलं. ठेव.
का तुला?
ठेव ना, असू दे.
कसं ते मग?
आता नाही, आता सुट्टीच आहे, पण तो उद्या परवा दिवशी जायला.
हा, पडू दिसू नको.
मंडे.
No.
2 डेजची सुट्टी आहे तुला बरी.
Compass, compass.
Compass काढा, चला.
Compass, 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 compass.
Very good. चला, आता आजच्या होमवर्क करूया आपण.
कंपास.
Let's do the today's homework. चला, ठेव इथे, ठेव कंपास. बरं, असू दे इथे. पिलो, कोणतं करायचं बाळा आजचा?
पट्टी, पट्टी.
हां, पट्टी दे. स्केल म्हणायचं त्याला, पट्टी मराठीमध्ये, स्केल इंग्लिशमध्ये. पिलू, आज कोणता करायचा होमवर्क? हा करायचा की हा करायचा? पिलू, इकडे बघ. पिलू, श्री, इकडे बघ. की हा करायचा? सांग बरं मला कसा कोणता करायचा? कुठला करायचा दाखव मला, नंतर राहू दे मग.
नको मम्मा.
कोणता?
मला हे करायचं.
हे बरं, ठीक आहे, हे घेऊ. तुला असं डॉट काढून देते, म्हणजे लाईन ओढायचं ते. हां.
माझं मग. मम्मा, सोको कोलो इथे चिंधू.
हे असे लाईन्स, हे दोन असे लाईन्स. डॉट काढून देऊ का असंच असंच काढतो? डॉट काढून देऊ?
असं असं टिक्काला.
टिक्का लावू का? बरं, ठीक आहे.
मम्मी.
हं? मी इथंच थांबते बस.
मम्मी.
आहे.
चप्पल.
आहे आहे, चप्पल आहे, आहे, इथेच आहे, ठेवलंय बघ.
मम्मी, इथं बस इथं.
नको, मला असं व्हिडिओ काढता येत नाही. असू दे बाळा चप्पल, मी नाही काय करत. इथं ठेवली आहे बघ.
मी इथं ठेवतो.
तसं जवळ नाही ठेवायचं, बुकच्या खाली ठेवायचं. हां.
मम्मी.
बरं, इथं ठेवते पिलू. नसे नाही, तो शो नाही ठेवायची बाळा.
इथं.
हा, असू दे, कर.
इथे.
चल, सुरुवात कर हो मग.
मम्मी.
असू दे, कुठे पण बॅग नको ठेवू तसं, असू दे.
अवघड आहे बाबा. ठेवू ना तिथंच खाली. हां, इथून सुरुवात कर. इथून ही लाईन इथे इथे जोड असं. व्हेरी गुड, मस्त. हो.
मम्मा, हे कुठे घालायचं?
ते करू की नंतर, ते आधी होमवर्क करू.
मम्मा, मला झोप लागली, उलटी घेऊन जाते.
हां, ठीक ठीक ठीक. इथं कर, चल कंप्लीट. इथं इथं धर माझ्या, छान आहे ते करायला. बरं, खालीच ठेवतो का? नीट कर, बुक खराब होत तसं. हां, कर, करा करा. नेक्स्ट नेक्स्ट. इथून इथे लाईन मार, इथून इथे. हे दोन बघू कसं आलंय. Very nice. चला नेक्स्ट. इथून इथं.
कोण केलं असं?
तूच केला बाळा हे. इथून इथं कर. हे टीचरनी केले, हे मी केले, हे दोन तू केलं. इथे इथे कर आता, इथे लाईन चल व्यवस्थित.
कुठं?
हां, हे इथून इथं. हा, इथून इथं.
दगड.
नुसतंच बाबा, मला मला कंटाळा येतो बाबा, तू असं करतो. हा, इथे हे दोन कर, इथे दोन कर. हां, व्हेरी गुड. किती छान करतो माझं बाळा. हां, करा, कंप्लीट करा. इथे जवळ घे ना बाळा, असं जवळ घेऊन लई छान येतं लय करायला. हां, इथे कर.
नको इथं.
मग कर मग पटकन. इथे आता हे दोन लाईन कर.
मम्मा.
हां, कर, बरोबर आहे. थोडंसं नीट, थोडं नीट कर. थोडं स्ट्रेट वर थोडंसं.
कुठं?
व्हेरी नाईस. आता ही दोन.
मी दोन.
व्हेरी गुड. किती हुशार झाले माझं सोनं.
मम्मा, हे करतो.
हं? आता ही ही हे दोन.
मम्मी, हे करायचं मला. मम्मा, अजून करायचं.
बरं, ठीक आहे.
कुठं कुठं?
इथे इथे कर ना, हे दोन, हे दोन. व्हेरी नाईस. वा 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 वा, किती छान करतो. आता हे दोन. हां, ते दोन. किती हुशार झालंय माझं बा, स्वतःच करतोय होमवर्क. हे दोन नाही सोन्या, तुला हे दोन म्हणलं, हे दोन. थांब, इरेझर दे मला, इरेझर दे.
याला जा.
हां, व्हेरी गुड. हे दोन लाईन नाही रे सोन्या, हे स्ट्रेट लाईन झाले. तुला स्लँटिंग लाईन काढायच्यात ना. हे बघ, इथे बघ, इथे बघ. हे दोन असं कनेक्ट कर, हे दोन. असू दे माझ्याजवळ, काय झालं की ठेवते अजून माझं वरती. ते वरतीच ठेव, मध्ये नको ठेवू, राहू दे, वरती ठेव तोपर्यंत. सिस्टमॅटिक असतं याचं खूपच. हां, असू दे, असू दे. बसला, बसलं रे बरं, बसलंय ते गच्च.
तसं केलं की तुटत असतं, मग राहू दे. अजून करीत.
मम्मी कोल्ला बाय.
नको, असू दे, मी नंतर इरेज करते परत. प्रत्येक वेळेस इरेजर मध्ये का ठेवतोय? जा बाबा, प्रत्येक वेळेस इरेजर मध्ये नको ठेवू.
करायला कलर.
हां, कर, नेक्स्ट कर आता, नेक्स्ट.
कर.
नेक्स्ट हे दोन, हे दोन कनेक्ट कर. हे दोन, हे दोन डॉट. Very good. आता हे दोन कर कनेक्ट. हे आणि हे, हे आणि हे, हे आणि हे. इथं वरती घे, वरती. कुठे ओढायला लागलाय तू? कसंही कसं ओढायला लागलाय तू? हे दोन म्हणलं ना तुला मी, हे दोन असं. आता हे दोन कर.
मम्मी.
कर.
नाही करायचं.
हां, कर. Very nice, well good good good. आता हे वाले, आता हे वाले, आता हे वाले. चला.
मम्मा.
अहो?
अजून येतो.
हां, सेकंड.
अजून एक कलर.
करू ना मग, आधी कंप्लीट कर ना हे. सेकंड लाईन, चला, सेकंड, सेकंड इथे.
सेकंड.
हां.
सेकंड, सेकंड.
मी कुठं कुठं सांगते तिथंच करायचं. इथून इथं करायचं कनेक्ट.
हाय.
हां. तशी नाही बाळा, चल कर कंटिन्यू.
ते केलं ना असं कलरचा.
लक्ष देऊन कर बेटा. इथून हे कनेक्ट कर. कुठली लाईन कुठे कनेक्ट करतो तू? ही, हे डॉट इथे कनेक्ट कर. चल. बघू केला का? व्हेरी गुड. हा, असं करायचं. परत हे इथं कर. असू दे, मी ठेवते रे इरेजर. एकदाच एकदाच ठेवायचं असतं बेटा मध्ये.
मम्मी, लस इथं, लस येत होता.
हा.
दादा आम्ही स्कूलून येत होतो मग.
बर बर, ठीक आहे. पण एकदाच अभ्यास केला ठेवायचं असतं, प्रत्येक वेळेस नाही ठेवायचं बाळा. असू दे, असू दे, व्यवस्थित आहे बॅग, असू दे.
लाडी.
हां, आता हे डॉट इथे कनेक्ट कर. असं जोड इथून इथं.
चितू तभी करणार का? मम्मी. चिमणी का करत नाही? चिमला तर चिमणी ला.
कशाला ये?
मम्मा, चिमणी जटाला ते म्हणे सिम सिम चुचू.
चला चला आता.
कर दाखव मी.
दाखव करून मन काय बाळा, मी करू? हात धरू लागू?
मम्मा.
हा.
मला हे घेतो.
तू किती टाइमपास करतो बाळा तू.
मी माझा रुमाल घ्यायचा पुसूला.
हा. रुमाल कशाला लागतो तुला आता? मी नाही बोलणार बाबा, जा. तू किती वेळ लावतो किती करायला.
हे घेता.
तर काय करणार तू?
किती लाईन झालं मम्मा?
घाण होती तिथं, कशाला तसं करायला लागलाय बाळा तू? मी चालले बघा, मला नको बोल, राहू दे तुझा होमवर्क, राहू दे तुझं होमवर्क, मी चालले, बाय.
करतो.
का अंतरलाय तसं रुमाल? हां.
मम्मा, किती लाईन झाला?
हां.
मम्मा.
हो.
किती लाईन झाला मम्मा? तास नको, तास नको येऊ. हा, तास नको करू.
त्रास नको करू म्हणजे तू असंच करतोय, मग त्रास नाही का होणार मला? अजून त्रास नको करू म्हणतोय.
तू.
अरे, माझ्या मांडीवर ठेवते ना बाबा, किती नाटक करतो रे बाबा.
कर तू करतो.
ते काय करतो तू तसा नेहमी?
कर कर चाल.
झालं झालं.
हं.
चला चला, आता कंप्लीट झाल्याशिवाय नाही हालायचं, दुसरं काही करायचं नाही. चला, कंप्लीट कर, चल पटकन लाईन ओढ. चला, फास्ट फास्ट. बघ तुझा होते का दादाचा होमवर्क होते बघू आधी आपण. चल चल, दादा बघ बाहेर येते खेळायला. चला पटकन, खेळायचं ना आपल्याला परत. चल.
लवकर लवकर.
हा, लवकर.
दादा चलते माझ्या.
हां, लवकर लवकर चला. इथे इथे लक्ष देऊन कर.
कुठं
काय?
मम्मा.
हं?
ते पप्पा मदत करते.
हां, मदत करते जे पप्पा.
ऐ, मी तुझ्या तोंड पुसला.
काय करू बाबा तुला, किती टाइमपास करतो तू. जे बाबा मदत करते का तुला होमवर्क करायला?